हो महाराज, तुम्ही म्हणसाल की 16 श्राद्ध कसे पडतात, तर ऐका थोडं मला बोलत चला, मला बोलण्याचा नाद आहे. तुम्ही म्हणसाल आम्हाला बोलायला होतं, मग तुला कशाला आणला आम्ही? आहे की नाही? बरोबर आहे की नाही? बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे आणि आमचं बरोबर आहे. पण ऐका, तुम्हाला जर ते कीर्तन कळालं तर मला थोडं बरं नंतर का दुखत काय ऐका. म्हणून महाराज म्हणतात, ऐका, आपल्या ज्या टायमाला या शरीराला अग्नी दाग देतात, मशानभूमीमध्ये जाऊन त्या ठिकाणी या चितेला त्या ठिकाणी पेटवतात, त्या ठिकाणी तो एक जो झाला ते एक श्राद्ध आपलं करावं लागतं. त्याच्यानंतर ऐका मायबाप, दुसरं श्राद्ध ज्या दिवशी तिसऱ्या दिवशी किंवा काही काही परिसरामध्ये दुसऱ्या दिवशी सावडणे, त्याला एक काय म्हणा, आता ते एक आणि हे एक किती झाले? 3. कस काय झाली? तुमच्या गावात डबल डबल सावडी दे का? नाही ना, हा ती एकदा ऐका, ते एक आणि हे एक किती झाले बाबा? 2. त्याच्यानंतर जो दहाव्याचा विधी करावा लागतो, पिंडदान पाडावा लागतो, आता किती झाले? 3. आणि त्याच्यानंतर एक 13वा हा एक वर्ष त्या ठिकाणी, ती एक त्या ठिकाणी, त्याच्यानंतर 10वा आणि त्याच्यानंतर 13वा, आता किती झाले? 4. आता प्रत्येक महिन्याला जर एक मनुष्य जीव घालावा लागतो पितूर म्हणून, तर हे 12 आणि ते 4 किती झाले? कोण म्हणलं 18? नाही ना, किती झाले? 16. असे 16 श्राद्ध झाल्याच्या नंतर, हे सगळे विधी झाल्याच्या नंतर तो भूत योनीमध्ये फिरणारा आत्मा तो पितूर योनीमध्ये येतो आणि आपल्याला तिथून आशीर्वाद देतो. तुका म्हणे त्यांचे पितृ देते आशीर्वाद. विठ्ठला. आणि असे जर कार्यक्रम नाही केले तर आपल्या घरामध्ये दोन प्रकारचे दुःख येते माय. कोणत्या कोणत्या प्रकारचं दुःख? एक झाल्याला आपल्या पितरांचा दोष आणि आपल्या कुलधर्मामध्ये झाल्याला दोष. विठ्ठला. आज जो कार्यक्रम आहे हे किम निमित्ताने, हे निमित्त कर्म आहे. कोणतं कर्म आहे? नैमित्तिक कर्म आहे. हे रोज केले जात नाही. जे नित्य कर्म आहे हे रोज केलं जात. नित्य कर्म कशाला म्हणतात? सकाळी उठणे, लोकाचे बांध कोरणे नाही, सकाळी उठणे, आपल्या भगवान परमात्म्याचं दर्शन घेणे, आई वडिलाचं दर्शन घेणे, नवे नवे तर जो आपला नित्य नियम आहे तो नित्य नियम करणे, याला नित्य कर्म असं म्हणायचं. आणि नैमित्तिक कर्म कशाला म्हणायचं? तर जो वर्षातून एकदा केल्या जातं याला नैमित्तिक कर्म असं म्हटल्या जातं. मग आज यांच्या घरामध्ये चव्हाण परिवारामध्ये आज नैमित्तिक कर्म आहे, म्हणजे आपली आई कुणाची आजी त्या ठिकाणी या ठिकाणी ह्या गेलेल्या आहेत, यांना भगवान परमात्मा पितुर भूत योनीमधून पितुर योनीमध्ये या ठिकाणी पदार्पण करावं एवढंच मी भगवान परमात्म्याला प्रार्थना करेल. आज सर्वजण या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो आहोत. मला ज्यांनी तुम्हा संत मायबापांचं ज्यांच्यामुळे दर्शन घडलं असे असणारे, माझा या गावामध्ये कोणाचाही परिचय नाही. आई बाबडी गपना शांत बसा.
ए बोलू नका.
या ठिकाणी श्री हरिभक्त परायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायन सम्राट आमचे परम मित्र, तुमच्या गावातलं वैभव नवे नवे तर त्यांच्याविषयी काय बोलावं महाराज, गावात सर्वांनीच त्यांना निवडून दिले असे गोड व्यक्तिमत्व सरपंच साहेब परमेश्वर महाराज मते ते पण या ठिकाणी उपस्थित, त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं. संगीत विशारद संगीत अलंकार आमचे परम मित्र महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायन सम्राट नवे नवे तर आमच्यावर नितांत प्रेम करणारे श्री हरिभक्तपरायण आमचे शरद महाराज काळे ते पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आमचे परम मित्र तुमच्या गावाचं भूषण, आपल्या महाराष्ट्राचं वैभव, आपल्या तालुक्याचं वैभव श्री हरिभक्तपरायण आमचे श्री हरिभक्तपरायण संगीत विशारद संगीत अलंकार दीपक महाराज मते ते पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आमचे पलकाडे वारकरी बाबा गावातले गावात लोणे महाराज त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो.
लोणे महाराज.
पलकाडे वारकरी बाबा शेटगे मामा तुमच्या चरणावरती नतमस्तक होतो. हा सोनक पिंपळगाव असं केल्यावर मला वाटलं वरून आले काय, दुरून आलो मी का. सोनक पिंपळगाव तुमच्या चरणावरती नतमस्तक होतो. आमचे इनेकरी बाबा लय हसले पण दातच नाही, काय अर्थ नाही. अतिशय सुंदर त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आणि महाराष्ट्रातील एक तरुण तरफदार सुंदरपैकी व्यक्तिमत्व, गोड स्वभाव, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे असे असणारे माझे परम मित्र श्री हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदुंग महामेरू महामेरू त्याला म्हणी म्हण श्री हरिभक्तपरायण माझे परम मित्र नवे नवे तर आमच्यावर नितांत प्रेम करणारे श्री हरिभक्तपरायण शंकर महाराज टोळी ते पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आपल्या संस्थेतील श्री हरिभक्तपरायण मृदुंग सम्राट अतिशय गोड व्यक्तिमत्व श्री हरिभक्तपरायण नारायण महाराज मुळक ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसरे मृदुंगाचार्य करण महाराज धामशे ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे सूरज महाराज आदी करून सर्व ग्रामस्थ मंडळी, टाळकरी मंडळी, भजन मंडळी, चित्रकार, पत्रकार, नव्हे नव्हे तर सर्व या ठिकाणी सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो.
हॅलो, हा बोला, आले का?
तुम्ही म्हणसाल मग आता लोक काय करीत होता, तर त्या ठिकाणी हा झाला आजचा या ठिकाणी प्रस्तावना
हिवऱ्याला तुम्ही कारखान्याच्या खाल्लं, कारखान्याच्या पुढून खालचं वळा. कारखाना कारखाना नाही का?
येऊ द्या.
हेच काय ए.
आणि ऐका, आपल्या परिसराचं वैभव या ठिकाणी महाराष्ट्रात ज्यांचं नाव लौकिक आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत तात्या एक बसा नाही तर उठा.
कारखान्याच्या खालून वळा, खाल्ला कोण नाही सध्या. हा?
त्याची गडबड ती पाहुणे येत असतील. आमचे परम मित्र माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवून काम करतात. अतिशय गोड माईक सिस्टीम, कमी वेळेमध्ये जास्त रन काढणारे आमचे परम मित्र श्री हरी आहेत आमचे वाडेकर दादा, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजा म्हणलं, टाळी त्याच्या तुमच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठाला हो. आणि ऐका मायबाप, हा कार्यक्रम जो केला, असे जर कार्यक्रम नाही केले, असे जर कार्यक्रम नाही केले तर आपल्याला ते पितृ आशीर्वाद देत नाही, आपल्याला ते श्राप देतात. अरे तुया करता म्या दुधाचं काय केलं, तुला दूध पाजवलं, अरे तुला रक्ताचं दूध करून पाजवलं. नवे नवे तर दुसऱ्याची सोयाबीन काढून मी स्वतः लुगडं नाही घेतलं, पण तुझ्या करता दिवाळीला मी काय घेऊन दिलं, काय घेऊन दिलं, तुला कपडे घेऊन दिले. नवे नवे तर मोल मजुरी करून लोकांचे बांधा धुऱ्याला जाऊन कष्ट करून तुझ्या करता मी मोल मजुरी करून तुझ्या करता मी तुला दिवाळीला कपडे घेतले, आणि तू माझे साधू पितृकर्म करायला सुद्धा सर आले नाहीस. अरे तू जन्माला आलास तरी कशाला? मग ते आपल्याला आशीर्वाद देत नाही तर आपल्याला श्राप देतात. अहम कटाक्याचे
वंशी दुराचारी पुत्र झाला, वंशी दुराचारी पुत्र झाला, वंशी दुराचारी पुत्र झाला, त्याचे करी स्वीकार. वंशी दुराचारी पुत्र झाला, वंशी दुराचारी पुत्र झाला.
महाराज म्हणतात अहम कटाक्याचे करीती पितर आणि अंश दुराचारी पुत्र झाला. म्हणून द्यावे तेवढे अशोक भाऊला धन्यवाद. या ठिकाणी अशोक भाऊना हे कार्यक्रम केला. महाराज याचा हरिक आपल्याला वाटतोच वाटतो, गावकऱ्याला वाटतो. अशोक भाऊ चव्हाणांना द्यावे तेवढे धन्यवाद. नवे नवे तर याचा हरिक तुम्हाला वाटतो, बसणाऱ्याला वाटतो, मला वाटतो. मला वाटण्यात नवल नाही, पण याचा हरिक देवाला सुद्धा.
तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा.
महाराज म्हणतात तयाचा हरिक वाटे देवा, पण कोणता? कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. आणि महाराज म्हणतात कोण? गीता भागवत करीती श्रवण आणि अखंड चिंतन विठोबाचे. पण सगळा अभंग म्हणतो का? पण गोड अभंग आहे. तुम घडो त्यांची सेवा आणि तरी माझ्या देवा पार नाही. महाराज म्हणतात हो, मग अशा पित्रांना ते आशीर्वाद देतात आणि असे कार्यक्रम केल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये चांगली संतती जन्माला येते. महाराज आपल्या घरामध्ये चांगली संतती जन्माला येते आणि नाही जर कार्यक्रम असे केले तर आपल्या घरात वाकडी लेकरं जन्माला येते, भाज्याकड पाहते बुंदी मागत असे लेकरं जन्माला येते. म्हणून या ठिकाणी आपल्याला भगवान परमात्म्यानं एवढा सुंदरपैकी नरदेह दिला. कशा करता दिला महाराज? सुंदरपैकी नरदेह दिला. देवे दिला देह,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
फाटा बाधिकेचा. महाराज म्हणतात हो सज्जनो, भगवान परमात्म्यानं सुंदरपैकी अनमोल किमतीचा नरदेह दिला आणि या अनमोल किमतीचा नरदेह दिल्याच्या नंतर तुम्ही जर याला महाराज म्हणतात, नाथ बाबा म्हणतात, नाक कापुनी शिमगा खेळगा आणि पर्वत फोडूनी टोळ धरिगा. अरे भगवान परमात्म्यानं ज्याच्या करता नरदेह दिला,
औट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, औट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझे खाया पिया सुख से सोया, नाक जमाना खोया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया.
महाराज म्हणतात, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया आणि खाया पिया सुखे से सोया नाहक जमाना खोया. अहो सज्जनो, ज्याच्या करता आपल्याला भगवान परमात्म्यानं हा नरदेह दिला त्याच्या करता जर आपण नाही वापरला तर आपल्याला मिळून सुद्धा फायदा होत नाही. म्हणून माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, पाहे पा शरीराची या गावा जया लागीची पांडवा, अरे तो कार्यार्थ अवघा सांडोनिया. अरे इथं आला आणि काय केलं, जन्माला आला ह्याला आणि पाणी वाहून मेला. विठाला. करता जर ती नाही वापरली तर मिळून सुद्धा फायदा होत नाही. म्हणून ऐका, एक दृष्टांत देतो, ऐका. काय झालं बा, तुमच्या इकडे मार्केट कोणचं आहे तुम्हाला? तीर्थपुरी का घनसावंगी? दोन्ही पण आहे का? कुंभार पिंपळगाव नाही ना? हा, दोन्ही पण आहे. एक मनुष्य घनसावंगीच्या बाजार तर त्यांना काय केलं पहा, एका दुकानदाराला विचारलं, मामा छत्री आहे का छत्री? दुकानदार म्हणे हो, छत्री कोणाकडे नसती, दुकानामध्ये छत्री ठेवावी लागती. काय किंमत आहे छत्रीची? 500 रुपये. तो म्हणला 500 रुपये किंमत जरा जास्त झाली. तो म्हणला 500 रुपये किंमत जरी जास्त झाली असली तरी हिची 12 महिन्याची गॅरंटी. किती महिन्याची? 12 महिन्याची गॅरंटी आहे. फक्त वापरीत असताना दोनच नियम पाळायचे. ते म्हणे कोण कोणते? ते म्हणे हिला पावसात भिजू द्यायचं नाही आणि उन्हात तापू द्यायची नाही. अरे मग घ्यायची कशाला? ज्याच्या करता घ्यायची त्याच्या करता जर नाही वापरायची तर मिळून सुद्धा फायदा होत नाही. तसा भगवान परमात्म्याला नरदेह दिला, ज्याच्या करता दिला नाही. विठाला. महाराज म्हणतात, क्या किया क्या किया क्या किया,
तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. आखिर तो छोड़ा।
भगवान के नाम दिया. क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसने
महाराज म्हणतात क्या किया क्या किया क्या किया. हो, इथं आलो काय केलं? म्हणून ज्याच्या करता आपला नरदेह दिला त्याला प्राप्त करण्याकरता या ठिकाणी तुम्हाला काही सुद्धा बनता.